नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शन मिळवण्यासाठी आता आला नवीन नियम. आता इतकी वर्ष नोकरी करणे असणार आवश्यक. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कर्मचारी भविष्य निधी संघटनेने आपल्या पेन्शन योजनेत एक महत्त्वपूर्ण बदल केलेले आहे. या नव्या बदलानुसार आता पेन्शनचा लाभ घेण्यासाठी कमीत कमी 10 वर्षाची सतत सेवा आवश्यक असणार आहे. ज्यांना कमी काळ काम करून पेन्शन मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र त्यांच्यासाठी हा निर्णय एक आव्हानात्मक ठरू शकतो. या बदलामुळे आता पेन्शन प्रणाली अधिक मजबूत आणि स्थिर होण्याची शक्यता आहे, असे बोलले जात आहे. नुकतेच जाहीर केलेल्या नवीन नियमानुसार पेन्शन मिळवण्यासाठी किमान 10 वर्षाची सेवा अनिवार्य करण्यात आलेली आहे. ही सेवा एखाद्या एका कंपनीत असो किंवा वेगवेगळ्या कंपन्यामध्ये, दोन्ही परिस्थितीत मान्य केली जाणार आहे. आणि मुख्य अट म्हणजे कर्मचाऱ्यांचा युनिव्हर्सल अकाउंट नंबर सारखा राहावा लागणार आहे. आनंदाची बाब म्हणजे ज्यांनी 9.5 वर्षाची सेवा पूर्ण केली असेल त्यांनाही आता 10 वर्षाचे योगदान मानले जाणार आहे. हे नियम विशेषतः त्या कर्मचाऱ्यांसाठी उपयुक्त आहेत त्यांच्या करिअरमध्ये अनेक कंपन्या बदलून काम करत आहेत. त्यामुळे आता करिअर बदलणाऱ्यांनाही पेन्शनचा संपूर्ण लाभ मिळणार आहे.